सर्व ज्येष्ठ. करून ज्या किल्ले गड किल्ल्यांच्या माध्यमातून मोगल सल्तनतला सळो की पळो करून सोडलं, ह्या जवळपास 400-500 वर्षापूर्वीचे इतिहासकालीन गड किल्ले आजही सुव्यवस्थित टिकून आहे.
गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करीत आहे. गणेश भक्त हो, त्रिमूर्ती गणेश मंडळ गुजर गल्ली धाराशिवचं हे 42वं वर्ष आहे. त्रिमूर्ती गणेश मंडळाने सन 1981 सालापासूनच आपल्या सामाजिक आणि धार्मिक कार्यातून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. रक्तदान शिबिरांचं आयोजन, भूकंपग्रस्तांना मदत, कुष्ठरोग्यांना मदत, शैक्षणिक साहित्याचं वाटप, आरोग्य शिबिरांचं आयोजन, मुलांसाठी, मुलींसाठी, महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन, तरुणांसाठी अनेक चांगल्या उपक्रमांची शिबिरं आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या माहितीचं आयोजन, अशा वेगवेगळ्या उपक्रमातून त्रिमूर्ती गणेश मंडळ स्वतःची वेगळी ओळख बाळगून आहे. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी त्रिमूर्ती गणेश मंडळाने देखावा सादर केला आहे.
गड संवर्धन. उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
किल्ले तोरणा जिंकून शिवरायांनी अखंड घोडदौड सुरू होती. या स्वातंत्र्य यज्ञात बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, कोंडाजी फर्जंद यासारख्या अनेक शिलेदारांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. या नरवीरांच्या बलिदानामुळेच हिंदवी स्वराज्य, रयतेचं स्वराज्य साकार झालं. धन्य ते शिवराय आणि धन्य त्या स्वराज्याच्या शिलेदारांची स्वामीनिष्ठा. कुठे तो जाज्वल्य स्वामीनिष्ठेचा काळ आणि कुठे आजचा काळ.
आज वातावरण जाम भारी आहे राव. कुठंतरी ट्रिपला जायचं का? जाऊया की बाळ्या. आणि मी काय म्हणतो, पिंकीलाही नेऊया का सोबत? अरे नेऊयात की. अरे पण जायचं कुठं? जाऊ इथंच कुठं तरी. हे गडावर जायचं का? चालतंय की, जाऊ. चल. थांबे. अरे काय असं जायचं का? अरे मग जायचं कसं? अरे आपला नको काय संग? एकदम बरोबर बोललास बघ बाळ्या. आपल्या सोबत जितूला पण घेऊन जाऊ गडावर पार्टी करायला. कसं? <laughs> लय भारी, लय भारी. चल चल. हे जित्या, अरे तू काय बघतोयस? झिंगाट लाव की जोरात, झिंगाट लाव.
लय भारी. आता कसं झिंगाट वाटतंय. दिन्या, आता लय मजबूत पार्टी करू.
बाळ्या, दिन्या, जितू आणि पिंकी बेधुंद अवस्थेत नाचत होते. तिघेही तल्ल होऊन सिगरेटचा आस्वाद घेण्यात गर्क झालेले होते. स्वराज्याच्या शिलेदारांनी जिथे रक्त सांडलं होतं तिथे आज ग्लासातून सांडत होती. काचेच्या बाटल्या, प्लॅस्टिकच्या ग्लासांचा खच पडला होता. संपूर्ण वातावरण दूषित झालं होतं. शूरवीरांच्या पायधुळीनं पवित्र झालेली भूमी पुन्हा नाच करत धिंगाणा घालणाऱ्या लत्ता प्रहारांनी अपवित्र झाली होती. गडाचा अशा प्रकारे केलेला दुरुपयोग निसर्गालाही सहन झाला नाही. त्यानंही रौद्ररूप धारण केलं आणि काय आश्चर्य, क्षणात सोसाट्याचा वारा वाहू लागला. विजांचा कडकडाट सुरू झाला आणि सोबत मुसळधार पाऊसही होताच. निसर्गाच्या या झंझावातात अचानक अवतरले ते रुद्र प्रतापी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज. हे काय करताय तुम्ही? या भूमीचं पावित्र्य तुम्ही जाणता? या गडकोटांसाठी, स्वराज्यासाठी माझ्या रणमर्द मावळ्यांनी स्वतःच्या घरादारावर नांगर फिरवून प्राणांची आहुती दिली. जिथे स्वराज्याच्या शिलेदारांनी आपलं रक्त सांडलं तिथे तुम्ही मद्य सांडवताय. अरे, जिथे तोफ गोळ्यांच्या धुरांनी शत्रूची दाणादाण उडवली तिथे तुम्ही धूर काढताय. बंद करा, बंद करा हा उद्दामपणा. फितुरांना सोबत घेऊन शत्रूनं केलेल्या आक्रमण प्रसंगी आम्हाला जेवढ्या वेदना झाल्या नाही तेवढ्या वेदना तुमची ही अवस्था पाहून होत आहेत. जगदंब जगदंब जगदंब. बंद करा, थांबवा हे सगळं. हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघणं आमच्या सहनशक्ती पलीकडे आहे. यासाठी का माझ्या मावळ्यांनी बलिदान दिलं? यासाठी का आम्ही स्वराज्य स्थापन केलं? आज तरुण पिढीकडे माझं एकच मागणं आहे, तुम्ही गडकोटांवर जरूर जा, मनसोक्त फिरा, आपल्या पूर्वजांच्या रक्तरंजित बलिदानाचा इतिहास जाणून घ्या. त्या इतिहासासमोर आदरानं नतमस्तक व्हा. बुलंद आणि अभेद्य अशा गड किल्ल्यांवर कचरा करू नका. अरे, डागडुजी करता येत नसेल तर किमान तोडफोड तरी करू नका. नवा इतिहास लिहिता येत नसेल तर या गड किल्ल्याच्या दगडांवर आपली घाणेरडी नावं लिहून या गड किल्ल्यांना विद्रूप करू नका. गड किल्ले स्वच्छ करता येत नसतील तर तुम्ही तिथे कचरा तरी करू नका. आपल्या दैदिप्यमान इतिहासाचे साक्षीदार असलेले हे गडकोट नष्ट करू नका.
मंगलमूर्ती मोरया, प्रत्येकाला गडकिल्ले संवर्धनाची बुद्धी द्या. गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊया, गड किल्ले संवर्धन.